नमस्कार, मी प्राध्यापिका वर्षा भोसले. आज रामनवमी. रामनवमीच्या चैत्र नवरात्राच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज रामनवमी आणि भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस, मणिकांचन योग. गेली दहा वर्ष देशात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. रामराज्याचं स्वप्न घेऊन कार्यरत झालेली भारतीय जनता पार्टी राममंदिर उभारण्यात तर यशस्वी झालीच, पण हा देश भारतमाता म्हणून ओळखला जातो आणि मातेच्या कन्येचा सुद्धा विचार भारतीय जनता पार्टीने केला. आणि या चैत्र नवरात्रामध्ये आपण नारी शक्तीची पूजा करतो. या नारी शक्तीचा सन्मान, तिचा आदर, तिची सुरक्षा, तिचं सशक्तीकरण या सगळ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीच्या सरकारने गेल्या दहा वर्षात काम केलं. मग ती उज्ज्वला गॅस योजना असो, मातृवात्सल्य वंदन योजना असो किंवा महाराष्ट्रात देवाभाऊच्या नेतृत्वातल्या सरकारने लाडकी बहीण योजना असेल किंवा माझी लेक लाडकीसारख्या योजनेतून सुद्धा महिलांचं सक्षमीकरण केलं. ज्येष्ठांचा आदर, ज्येष्ठांची सुरक्षा या सगळ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आणि राज्यात कार्यरत आहे. मला अभिमान आहे, मी या भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझा प्रवास अतिशय समृद्ध आणि सामर्थ्यशाली आहे. पक्षाने मला जी जबाबदारी दिली त्यामुळे वर्षा भोसले या नावाला सुद्धा वलय आलं. आज पंचेचाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेला झाली. शहा शेहेचाळीसाव्या वर्षात आपण पदार्पण करत असताना मागे पाहताना एकंदरीत ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी ही पार्टी मोठी करण्यासाठी योगदान दिलं, त्या सगळ्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करते. आणि दीड कोटी सदस्य असलेली भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वात, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात आणि कार्याध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी पुढे जाते. महाराष्ट्रातलं एक नवं पर्व या निमित्ताने सुरू होत आहे, ते म्हणजे रवी देवा पर्व. या रवी देवा पर्वामध्ये आपण सगळेच जण मिळून एक दिलाने या देशाच्या विकासासाठी कार्यरत राहू आणि अधिक चांगला प्रयत्न करू. देश विकसित करण्याच्या दृष्टीने दोन हजार सत्तेचाळीस सालची विजन आपले सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे बाळगलंय ते सगळं पूर्ण करण्याच्या दृष्टीने आपण सगळे मिळून एक होऊया. या विकसित, बलाढ्य, बलशाली भारतासाठी सगळ्यांनी एक होऊया. रामनवमीच्या आणि भारतीय जनता पार्टी स्थापना दिनाच्या अनंत शुभेच्छा देताना ही नव्या पर्वाची, ही नव्या युगाची नांदी आहे, ही रामराज्याची नांदी आहे. या रामराज्यात सगळ्यांनाच अनंत अनंत शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.